पोलिसांना आरोपी करा, दुहेरी हत्याकांड, नातेवाईकांसह सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी. दुहेरी हत्याकांडात सहभाग असलेले पोलीस कर्मचाऱ्यांना आरोपी करण्यासाठी सोमवारी मूक मोर्चा काढण्यात आला. रंगपंचमीच्या दिवशी नाशिकमध्ये घडलेल्या दुहेरी हत्याकांडाच्या प्रकरणाला आता वेगळं वळण लागले. या दुहेरी हत्याकांडांमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांसह अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचा आरोप हा सामाजिक कार्यकर्त्यांसह नातेवाईकांनी केला आहे. या हत्येच्या कटात सहभागी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना आरोपी बनवून त्यांना देखील शिक्षा मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज नाशिकच्या बीडी भालेकर मैदानापासून आंबेडकरी समाजाचा भव्य मोर्चा निघाला. नाशिकच्या बीडी भालेकरपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये पोलीस प्रशासनाचा विरोध करण्यात आला. त्याचप्रमाणे हातात फलक घेऊन ज्या पोलीस कर्मचाऱ्यांचा यात सहभाग आढळलाय त्यांना तात्काळ आरोपी करून त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
पणे हत्या करण्यात आलेली आहे. तर ह्या गुंड्यांना माझी इच्छा आहे की फाशीच मिळावी आणि ज्या पोलीस प्रशासनाने काही काही या पोलीस प्रशासनाने जे साथ दिले आहे त्यांनाही निलंबित करण्यात यावे आणि त्यांनाही फाशीची शिक्षा झाली तर मला हे पण चालणार आहे, कारण त्यांनी सुद्धा साथ दिलेली आहे. आज माझ्या भावांना त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट आमच्या घर उद्ध्वस्त करून टाकले. इतकी क्रूर हत्या माझ्या भावांची झालेली आहे. त्याच्यामुळं माझी हीच इच्छा आहे की त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी साथ दिलेली आहे, आई, बहीण, मुलं कोणीही असो त्यांच्या घरातले, त्यांना सुद्धा अटक करण्यात यावी हीच माझी इच्छा आहे, बस.
या ठिकाणी जो मागच्या महिन्यामध्ये जो दुहेरी हत्याकांड नाशिकमध्ये झाला, त्या दुहेरी हत्याकांडामध्ये तपासामध्ये शासनाच्या वतीनं, आयओच्या वतीनं, पोलिसांच्या वतीनं अनेक त्रुटी होत्या. त्या त्रुटी की जेणेकरून आरोपीला कशा पद्धतीने मदत होईल असं सर्व एकंदरीत दिसून आलं. माननीय आयुक्त साहेबांना, संदीप कर्णिक साहेबांना आम्ही या ठिकाणी शिष्टमंडळाने जाऊन भेट घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी यासाठीची स्थापना केली. परंतु जे पोलीस अधिकारी, जे कर्मचारी जे या कटामध्ये, या खुनाच्या हत्याकांडामध्ये सहभागी आले प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, त्या सर्वांना सेवेमधून कायमस्वरूपी बडतर्फ करावं आणि त्यांना या हत्याकांडाचा सह आरोपी करावं या मागणीसाठी हा निषेधार्थ मूकमोर्चा आहे की आमच्या दोन युवकांना ठार मारलं जातं आणि त्याच्यामध्ये जर पोलीस अशा प्रकारच्या जर सुपाऱ्या घेऊन जर आमच्या युवकांना मारत असेल तर त्यासाठी आम्हाला सर्वांना रस्त्यावर येणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सर्व आज रस्त्यावर आलेलो आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.